हॅलो हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? तर आज आपण बनवणार आहे palkachi वेगळ्या पद्धतीची भाजी. तर चला बघूया. इथं छोटंसं आमचा भाजीपाला लावलेला आहे, दाखवते मी तुम्हाला. चला काय काय लावलेलं आहे यामध्ये. चवळीचं झाड आहे, हे जवस लावलेले आहेत, जवसाला छोटे छोटे फुलं आलेली आहेत. त्यानंतर इथे ही संक्रांतीची भाजी लावलेली आहे, जी आपण संक्रांतीला बनवतो ती भाजी आहे. हिला बिया आलेल्या आहेत. त्यानंतर इकडे मुळा लावलेला आहे, बघू शकता तुम्ही किती छान असा मुळा आलेला आहे. त्यानंतर आपण ज्या कामासाठी आलो होतो ते काम करूया. इथे palkachi bhaji आलेली आहे, ती भाजी मी खुडून घेत आहे आपल्याला भाजी बनवण्यासाठी. तर मी छान अशी हिरवीगार कवळी भाजी तोडून घेत आहे. अशा प्रकारे फ्रेश अशी भाजी मी तोडून घेत आहे. मी पटपट पटपट अशी सर्व भाजी खुडून घेतलेली आहे. खुडून घेतल्यानंतर राहिलेली भाजी पण छान अशी फुटून येते पाणी दिल्यानंतर, त्यामुळे खुडून घेतली. तर आपली सर्व भाजी खुडून झालेली आहे. ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतली, बघू शकता तुम्ही. त्यानंतर पातेल्यामध्ये पाणी ओतलं. ही भाजी आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे, एक पाच मिनटं फक्त, जास्त नाही. तर ही भाजी मी पाण्यामध्ये टाकलेली आहे शिजायला. सर्व भाजी मी शिजायला टाकलेली आहे. वरून थोडंसं अजून पाणी ॲड केलं, जेणेकरून आपली पाणी पाण्यामध्ये बुडली पाहिजेत. वरून एक ताट झाकलं. पाच मिनटं ही पानं आपल्याला शिजवून घ्यायची आहेत पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता आपली palkachi bhaji छान अशी शिजलेली आहे. त्यानंतर मी एका झाऱ्याने पा काढून घेत आहे भाजी आणि पाणी नितळून घ्यायचं आहे आपल्याला, ह्याची पेस्ट बनवायची आहे. अशा पद्धतीने मी ह्यातलं पाणी नितळून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपण भाजी शिजवलेलं टाकून देणार नाही, तेच पाणी आपण भाजीला वापरणार आहे. अशा पद्धतीची मी पेस्ट बनवून घेतली. एका ताटामध्ये ही पेस्ट मी काढून घेतली, बघू शकता तुम्ही. सर्व पेस्ट मी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये या पेस्टमध्ये बेसन पीठ ॲड केलेलं आहे. आपल्याला भजी बनवता येतील असं पेस्ट बनवून घ्यायची, त्यामुळं जेवढं बेसन पीठ बसेल त्या प्रमाणात मी बेसन पीठ घातलेलं आहे यामध्ये. बेसन पीठ घालून झाल्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडासा ओवा टाकलेला आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पेस्ट. हाताने छान अशी मी पेस्ट मिक्स करून घेतली, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. तेल कडक गरम झाल्यानंतर मी भजी सोडून घेतलेले आहे त्याचे छोटे छोटे, बघू शकता तुम्ही.
आपले भजी छान असे तळून तयार झालेले आहेत. आता हे भजी मी एका ताटामध्ये काढून घेते. अशा पद्धतीने सर्व भजी आपल्याला बनवून घ्यायचे आहेत सर्व पेस्टचे. आणि ह्या पद्धतीची तुम्ही भाजी एकदा बनवून बघा, टेस्टला खूप छान लागते. ज्यांना पालक आवडत नाही त्यांनी नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा. त्यानंतर कढई ठेवली मी, कढईमध्ये तेल टाकलं, फोडणीला जिरे टाकले, लसूण टाकला बारीक केलेला, पण छान असा तेलामध्ये परतून घेतला, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी टोमॅटो टाकलेला आहे एक. तुम्हाला जर कांदा टाकायचा असेल तर तुम्ही इथे एक कांदा पण बारीक चिरून टाकू शकता. टोमॅटो टाकल्यानंतर इथे मी काळं तिखट टाकलेलं आहे. काळं तिखट टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घेतलं सर्व. त्यानंतर इथे अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाल्यामुळे छान फ्लेवर येतो. त्यानंतर खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. हे सर्व छान असं परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. त्यानंतर वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे चिरून, तेही सर्व छान मिक्स करून घेतलं. हे सर्व छान परतून झाल्यानंतर आपण भाजी ज्या पाण्यामध्ये शिजवलेली होती ती तेच पाणी ह्या भाजीमध्ये ॲड केलेलं आहे. भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही उकळी छान आलेली आहे. त्यानंतर इथे मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. त्यामध्ये उकळी आल्यानंतर एक थोडंसं पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. हे कूट टाकल्यानंतर उकळून झाल्यानंतर हे आपण बनवलेले पालकाचे भजी मी त्यामध्ये टाकलेले आहेत. एक छान असं सर्व एक दहा मिनिटं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही आपली palkachi bhaji तयार झालेली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.